मित्रांनो, स्वप्न तर आपण सगळीच बघत असतो, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी हिंमत किती जण दाखवतात? खरे तर यश आकाशातून कधीच पडत नाही. ते मिळतं तुमच्यातील प्रयत्नांनी आणि ते मिळतं तुमच्या जिद्दीमुळे, जी तुम्हाला कधीच हार मानू देत नाही. लोक नेहमीच म्हणत असतात, नशीब लागतं राव. अरे पण खरं नशीब कोणाचं असतं? ज्याची तयारी असते, ज्याचा विश्वास डगमगत नाही आणि ज्याचे प्रयत्न शेवटपर्यंत कधीच थांबत नाहीत, तोच यशस्वी होतो. यश म्हणजे रणांगण आहे, जिथे भीती, आळस, अपयश यांच्याशी रोज लढावं लागतं. ज्यांनी लढाई सोडली ते नेहमी हारतात, पण ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले ते इतिहास घडवतात. एखाद्या गोष्टीत आपणाला अपयश आलं की आपण गोंधळून जातो, घाबरून जातो. पण मित्रांनो, अपयश हा आपला शत्रू नाही, तर तो आपला फार जवळचा गुरु आहे. ज्यावेळी तुम्ही हारता तेव्हा तुम्हाला केलेल्या चुका कळतात, तेव्हा धडा मिळतो. प्रत्येक अपयश तुमच्यातली धार आणखी तीक्ष्ण करतं. अहमदाबादची मॅच भारत हारला तेव्हा विराट आणि रोहित डोक्याला हात लावून बसले असते तर ते पुढे ट्वेंटी ट्वेंटी कप जिंकू शकले असते का हो? खरं सांगू मित्रांनो, जिंकणं अवघड नाही, पण जिंकण्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. मग तुम्ही का थांबायचं? मित्रांनो, यशाचं एकच शस्त्र आहे, ते म्हणजे मेहनत. आणि नेमकं आपण तिथेच कमी पडतो. जो रात्री झोपला नाही तोच सकाळी जगाला जागं करतो. जो आपली मेहनत योग्य दिशेनं करत राहतो, जिद्दीनं पेटून उठतो, घामाचं पाणी वाहत राहतो, तोच लोकांच्या डोळ्यात सोन्यासारखा झळकतो. लक्षात ठेवा, तुमच्या स्वप्नाला खरं तर तुमच्याशिवाय दुसरं कुणीही पूर्ण करू शकणार नाही. बघा इतिहास, शिवाजी महाराज, भगतसिंग, अब्दुल कलाम यांनी एका रात्रीत यश नाही मिळवलं. त्यांनी संघर्ष केला, त्याग केला आणि स्वतःवरचा विश्वास कधीच ढळू दिला नाही. त्यांच्यात आणि आपल्यात फरक एकच, त्यांनी मी हे करू शकत नाही हे शब्द कायमच्या आयुष्यातून काढून टाकले. मित्रांनो, स्वप्न फक्त डोळ्यांनी बघायची नसतात, ती हृदयात पेटवायची असतात. चला तर मग आजपासून ठरवूया, थांबायचं नाही, हार तर कधी मानायचीच नाही आणि स्वतःच्या स्वप्नाला अखेरच्या श्वासापर्यंत लढायचं आणि ते फक्त जिंकण्यासाठी लढायचं. जिंकण्याची नशा इतिहास बनवतो, माणूस बनवतो आणि समाजही सुधरवतो. लक्षात ठेवा, हा प्रवास स्वतःपासून सुरू होतो. चला तर मग आजच लागू प्रवासाला. स्वतःच्या आणि समाजाच्या काय यश मिळत नाही ते पाहूया. विचार आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा. नमस्कार.